साहेब, उभ्या उभ्या पिकातलं पिकाचं नुकसान आपण काउंट केलं जात आहे, मात्र जो कांदा काढला गेलेला होता तो कांदा अ, तिथं आडी करून जो ठेवलेला आहे त्याचंही नुकसान झालेलं आहे, तो कुजलाय आणि मोठ्या प्रमाणात नुकसान आहे शेतकऱ्यांचं, माण तालुक्यात असेल, फलटणमध्ये.
कांदा शेतात असेल तर नुकसानीत धरतो आपण, पण तो कांदा अगोदरच काढून नेऊन जर ठेवला असेल अतिवृष्टीच्या तर तो याच्यात धरत नाही. आता त्याच्यामुळं बऱ्याचदा असे होतात प्रसंग की अतिवृष्टीच्या अगोदरच कांदा नेऊन दुसरीकडे कुठेतरी ठेवलेला असतो आणि मग तो सुद्धा अतिवृष्टीत पकडा. म्हणजे मी काय असं कुठल्या शेतकऱ्यावर माझं काय आक्षेप आहे असं म्हणणं नाही, पण शेत शिवारात जे नुकसान आहे तेच पंचनाम्यात धरायचं, ही स्टँडिंग आपली ऑनगोईंग प्रोसिजर आहे. आता मग कांदा चाळीतलं नुकसान, मार्केट कमिटीच्या कांदा चाळीत नेऊन ठेवलेल्या कांद्याचं नुकसान हे वेगळं आलं, याच्या बाबतीतले निर्णय स्वतंत्रपणाने वेगळे घेतले जातात. पण शेत शिवारामध्ये जो पीक आहे ते काढून तिथं शेतातच आहे त्याचे पंचनामे आपण करू, परंतु चांदा कांदा चाळीत ठेवलेला कांदा किंवा अतिवृष्टीच्या अगोदर काढून नेऊन घरात ठेवलेला कांदा तो या निकषामध्ये बसत नाही.